धामणगाव तहसीलदार व मंगरुळ पोलीस करणार कारवाई. निवडणूक संपली, गोकुलसरा, दिघी महल्ले, चिंचोलीमध्ये अवैध वाळू उपस्याचे चाके धावली. निवडणुकीच्या आडमध्ये केला अवैध उपसा जोरात, महसूल व पोलीस विभागाचे पांघरून घेण्याचे सोंग. धामणगावसह महाराष्ट्र विधानसभेचे निवडणुकीचे तोफा थंडावल्या असल्या तरी मात्र धामणगाव तालुक्यात निवडणुकीचा आड घेऊन मागील पंधरा दिवसांपासून दिघी महल्ले व गोकुलसरामध्ये वाळूचा अवैध जोरात सुरू आहे. महसूल विभागाच्या धक्काधक्कीचा फायदा घेत रेत माफियांनी जोरात फायदा घेत जोरात गोगल गोकुलसरा व दिघी महल्ले चिंचोलीमध्ये अवैध वाळू उपसाला उधाण आले आहे. मात्र चर्चा आहे की धामणगाव महसूल विभाग व मंगरुळ पोलीस यांविषयी पांघरून घेत असून या तिन्ही घाटमधील अवैध वाळू उपसाला आशीर्वाद देत आहे. सदर गोकुलसरा, दिघी महल्ले, चिंचोली नदी पात्रातून जोरात वाळूचा अवैध उपसा सुरू असून शासनाच्या महसुलाला चुना लावण्याचं काम रेत माफिया करीत आहे. या अवैध उपस्यावर धामणगाव महसूल विभाग तहसीलदार अभय घोरपडे व मंगरुळ ठाणेदार वाळूच्या अवैध उपस्यावर अंकुश लावून रात्रीच्या होणाऱ्या अवैध वाहतुकीवर कारवाई करणार का, असा प्रश्न स्थानीय नागरिक उपस्थित करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.